ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर नगरपालिका निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांचे पहिले प्रशिक्षण संपन्न. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीसाठी नियुक्त क्षेत्रीय अधिकारी, केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी क्रमांक 1, 2, 3 यांच्यासाठी पहिले प्रशिक्षण 20 नोव्हेंबर रोजी जयसिंगपुरातील शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहात संपन्न झाले. निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण व सहाय्यक मिळकत अधिकारी प्रमोद पाटील यांनी मार्गदर्शन केलं. या प्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुनीता नेर्लीकर यांच्यासह निवडणुकीसाठी कार्यरत अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत 24,145 पुरुष मतदार व 25,602 स्त्री मतदार असे एकूण 49,747 मतदार मतदानासाठी पात्र आहेत. जयसिंगपुरात अंदाजे 1500 मतदार दुबार असण्याची शक्यता आहे. त्यामुळे चिन्हांकित मतदार यादीत संभाव्य दुबार मतदारांच्या समोर 2 स्टार दाखवण्यात येणार आहेत. एकूण 54 मतदान केंद्रे असून एकही संवेदनशील मतदान केंद्र नाही. प्रत्येक मतदान केंद्रावर केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी 1, 2, 3 यांच्यासह कर्मचारी, पोलीस कार्यरत असतील. 8 क्षेत्रीय अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. नगरपालिका मतदान यंत्रावर होणार असून नगराध्यक्ष व 2 नगरसेवक निवड करावयाची असल्याने एकूण 3 मत नोंदवणे मतदाराला आवश्यक आहे. यावेळी व्हीव्हीपॅट व पिंक बूथची सुविधा नसेल. मतदान 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेत होणार आहे. त्यासाठी मतदान केंद्रासाठीचे साहित्य वाटप 1 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता सिद्धेश्वर मंदिर येथील नगरपालिका कार्यालयात होईल. एकूण 7 टेबलवर निवडणूक साहित्य जमा करण्याची सुविधा करण्यात येणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, जयसिंगपूर.